बाळांनो, ब्रह्मांड जागं आहे आणि ते तुला बोलवतंय. स्वामी समर्थ महाराजांची हीच कृपा आहे. जेव्हा तुझं मन शांत होतं तेव्हा त्यांचा आवाज तुझ्या आत्म्यात घुमतो. उठ बाळा, तुझं ध्येय विसरू नकोस. जग झोपलेलं आहे, पण तू जागा राहा. तू समर्थ आहेस. महाराज सांगतात, प्रत्येक विचार म्हणजे एक तरंग आणि प्रत्येक तरंग विश्वात एक शक्ती बनून परत येतो. म्हणूनच ते म्हणतात, बाळा शुभ विचार कर, कारण ब्रह्मांड तुझ्या विचारांवर काम करतंय. आज जे घडतंय ते योगायोग नाही. तुझ्या वेदना, संघर्षातून जात आहेस त्या सगळ्या तुला जाग करण्यासाठीच आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, कष्ट हे दंड नाहीत, ते ज्ञानाच्या दाराची किल्ली आहे. तू ज्या क्षणी आत्मविश्वासाने म्हणतोस मी समर्थ आहे, त्या क्षणी हजारो अदृश्य शक्ती तुझ्या बाजूने उभ्या राहतात. ब्रह्मांड तुला साथ देतं. प्रत्येक तारा तुझ्या प्रवासाला दिशा देतो. स्वामींचा हा संदेश आहे, विश्व तुला परत परत संधी देतंय. उठ, तुझं कर्म जागृत कर आणि तुझ्या प्रकाशाने अंधार वितळव. तू जो आहेस तो केवळ देह नाही, तू जो नाद आहेस तो ब्रह्मांडातून निर्माण झाला आहे. तू ती चेतावणी आहे जी कधीच मरत नाही. स्वामी समर्थाचा आवाज म्हणतो, मी तुझ्यात आहे बाळा, फक्त स्वतःवर विश्वास ठेव, कारण ब्रह्मांडाचा केंद्रबिंदू तूच आहेस. प्रकाश हो, जागृती हो आणि समर्थत्व तुझं रूप बनू दे.